जालन्याचा रांगडा गडी, सोशल मीडियाचा किंग आणि आता बिग बॉस मराठी 6चा सर्वात चर्चेत असलेला स्पर्धक म्हणजेच प्रभू शेळके. ज्याच्या एका रीलवर लाखो लाईक्स येतात, त्या प्रभूचा इथपर्यंतचा प्रवास एखाद्या चित्रपटापेक्षा कमी नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रभू शेळकेचा थक्क करणारा जीवन प्रवास पाहणार आहोत. प्रभू शेळके मूळचा जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील वलखेड या छोट्याशा गावचा. एका अत्यंत गरीब कुटुंबात प्रभूचा जन्म झाला. घरची परिस्थिती बेताची, पण जिद्द मात्र डोंगराएवढी होती. प्रभूला थॅलेसेमिया सारखा गंभीर आजार आहे, ज्यामुळे त्याला दर महिन्याला रक्त बदलून घ्यावे लागते. इतक्या मोठ्या संकटाशी झुंज देत असताना प्रभूने कधी हार मानली नाही. प्रभूने सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. कोंबडीचा कापुरा खाएगा आणि त्याचे डॉन स्टाईल डायलॉग सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल आहेत. आज इंस्टाग्रामवर त्याचे 23 लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. आपल्या आजाराचे दुःख बाजूला सारून जगाला हसवण्याचे काम प्रभूने केले आहे आणि म्हणूनच तो घराघरात पोहोचला आहे. जेव्हा प्रभूने बिग बॉसच्या मंचावर एंट्री घेतली, तेव्हा त्याने आपल्या संघर्षाची कहाणी सांगितली. रितेश देशमुखसुद्धा त्याची जिद्द पाहून भावूक झाले. त्याने शॉर्टकटऐवजी मेहनतीचा रस्ता निवडला, हेच त्याच्या यशाचं गमक आहे. आज तो बिग बॉसच्या घरातील सर्वात तरुण आणि लोकप्रिय स्पर्धक ठरला आहे. प्रभू शेळकेचा हा जीवन प्रवास आपल्याला शिकवतो की परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्द असेल तर आपण आभाळाला.